हम्म. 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 हम्म.
ताई, ये ताई, चल ज्या वाढचं फक्त भूक लागली मला.
हम्म. हम्म.
अगं बाई जरा वाढ.
हम्म.
ताई मग कोण आहेस?
मी ताई नाही, निलिमी काय, निलिमी काय.
आ? काय बोलतेस?
हम्म.
जरा वाढ चल. ताई, ए ताई, ताई,
हम्म. हम्म. समजत नाही का सांगून? निलिमी काय.
कोण निलिमिका?
हम्म.
ताई, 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 कोण निलिमिका?
हम्म. हम्म.
ताई बोल ग.
हम्म.
ताई, ए ताई, अगं असं करू नको ग.
हम्म. हम्म. हम्म.
थांब, मी मम्मीला घेऊन येतो.
हम्म. हम्म. हम्म.
राम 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 राम.
हम्म.
ताई, अगं तुझा मी भाव आहे, असं काय करतेस?
हम्म, मी बाई नाही, निलिमी काय.
मग कोण आहेस? बरं निलिमिका, तुम्हाला माझी ताईच भेटली काय?
हम्म. हो, तुझी ताईच भेटली.
तिला सोडाय काय तुम्ही घ्याल? काय देऊ? बकरा कोंबडा काय देऊ सांगा.
तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा.
आ प्रॉपर्टी? प्रॉपर्टी कुठला भूत मागते काय? कुठला भूत आहेस तू? ए, हा, देतो देतो देतो.
हम्म.
काय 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 पाहिजे तुम्हाला प्रॉपर्टी?
तुमच्या घरात जेवढी सगळी प्रॉपर्टी तेवढी माझ्या नावावर करा.
हा ठीक आहे, करतो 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 करतो.
हम्म.
सोडा सोडा. ताईला नक्की काय झालंय, कुठलं भूत आलंय काय माहित. प्रॉपर्टी आता कुठनं आणू? फक्त घरच माझ्या नावावरती आहे काय, आणि मी कुठं जाऊ उद्या? ताई यार. ठीक आहे चल.
हम्म. हम्म.
हे बघा निलिमिका, फक्त माझ्या नावावरती घर आहे तेवढं तुमच्या नावावर करतो.
हम्म. हम्म. हम्म.
ओ निलिमिका, हा ठीक आहे.
हो चालेल.
ये.
हम्म.
बरं निलिमिका, तुमचं नाव कसं?
हम्म.
अहो नाव विचारलं मी, काय टाकू इथं मग?
तुम्ही फक्त सही करून द्या, माझं मी बघेन.
सही करू? तुम्ही राहता तरी कुठं ते सांगा. ठीक आहे ठीक आहे, सही करतो. हे घ्या, सही करून दिले.
हम्म. हम्म. ते खालचे दोन गाळे ते माझ्या नावावर करून दे.
ते माझ्या नावावरती नाही, ते ताई नावावरती आहेत.
ते मला माहिती आहे माझ्या नावावर आहेत ते.
हम्म.
ताई, ताई,
हम्म. निघ इथून बाजूला. हम्म. याला वाटतं बरं झालं, मिशन सक्सेसफुल. अर्ध घर माझ्या नावावर करून देत नव्हता काय, आता पूर्णच करून घेतलं नावावर. बस बोंबलत आता तुला घराच्या बाहेरच काढते का नाही बघ आता. हम्म.
काय निलिमिका, हा मला डाऊट तरी आलाच होता.
ताई, तू असं करू शकत नाही. माझी प्रॉपर्टी तू फसवून घेतली, लक्षात ठेव. माझी प्रॉपर्टी मला परत दे, नाहीतर बघ. हा. अरे!
मी सांगते तसं वागायचं, नाही तर उचलायची बॅग आणि सरळ चालू पडायचं, समजलं ना? हा.